हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या व्लॉगमध्ये, ज्याचं की नाव आहे रसिका व्लॉग. तर हा जो व्हिडिओ आहे गणपतीच्या डेकोरेशनचा व्हिडिओ आहे, जो मी अपलोड करणार होती बट केला नव्हता. सो आता हा शेवटचा गणपतीचा व्हिडिओ मधला व्हिडिओ आहे. सो प्लीज नक्की बघा आणि आमचं डेकोरेशन आवडलं तर नक्की कमेंट करून सांगा. तर एवढ्या मोठ्या तुम्ही त्या व्हिडिओज बघितलेच असतील आधीचे. तर हे सर्व डेकोरेशनला खूप सारी मेहनत गेलेली आहे आणि ही सर्व मेहनत जी दिसतात हे सगळे ह्या सगळ्यांनी केलेले आहे. हे माझे फॅमिली मेंबर आहेत, त्यांनी केलेले आहे. आणि मला तर वेळ नाही भेटला कारण घरात भरपूर कामं होते. सो माझी कामच उरकत नाहीत, त्यामुळे मी तर काही जास्त काही केलं नाही आहे, केलंच नाही आहे म्हणजे शक्यतो. आणि हे जे आहे हे पूर्ण एक दिवसामध्ये डेकोरेशन केलेलं आहे. म्हणजे किती जरी बाप्पा येणार म्हणलं की आपली तयारी तर चालू असते, महिने 2 महिने सुरुवात तर असते सगळ्या गोष्टीला. पण रात्रभर जागून जी बोलतात ना, गणपती यायच्या आधी जी रात्रभर जागूनच ते डेकोरेशन पूर्ण होतं, तसं झालं. हे 2 दिवसाआधी कंप्लीट केलं होतं एकाच दिवसात काढून, आणि नंतर जे खाली जे बाकी होतं ते रात्री आदल्या दिवशी कंप्लीट केलं, म्हणजे जायच्या आदल्या दिवशी. सो अशा प्रकारे डेकोरेशन आम्ही केक कंप्लीट केलं होतं. आणि त्याच दिवशी माझ्या भावाचा बड्डे होता. सो आम्ही केक पण कापला 12च्या नंतरनं 24ला, 24 ऑगस्ट. आणि अशा प्रकारे मस्त असं डेकोरेशन झालं, सेलिब्रेशन पण झालं. आणि याच्यानंतरनं मी अजून एक जो व्लॉग ॲड केलेला आहे, माझे व्हिडिओ ॲड केलेले आहेत, म्हणजे 10 दिवसाच्या गणपती बाप्पाचे विसर्जन जे आम्ही बघायला गेलो होतो बाहेर चेंबूर, आमच्या इथल्या चेंबूरला, म्हणजे चेंबूर वाशी नाका, तर मी जिथे राहते तिथे. तर सकाळी गेलो होतो, संध्याकाळी गेलो होतो, तर त्याचं मी लाईव्ह पण एक टाकलेलं आहे. तर 2-3 लाईव्ह घेतलेलं, पण ते व्यवस्थित आलं नाही, त्याच्यामुळे मी डिलीट केला. तो डेकोरेशन कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा आणि पुढचा पण व्हिडिओ कंटिन्यू करा. सो अशा प्रकारे हे झालं होतं आमचं डेकोरेशन आणि असा आमचा होता गणपती बाप्पा. तर तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा कमेंट करून. आणि बरीच मेहनत गेली हार बनवायला, छान छान असे मस्त मस्त हार माझ्या सासूबाईंनी बनवले. तर तुम्ही बघितलेच असाल डेलीचे व्हिडिओज, तर त्याच्यामध्ये मी टाकलेले होते.
आणि आता आम्ही जातो आहे गणपती बघण्यासाठी चेंबूर नाक्याला. आमच्या इथून चेंबूर नाक्याला चेंबूरच्या राजाचं दर्शन घ्यायला, कारण नवसाचा चेंबूरचा राजा आहे. तर खूप जास्त अशी प्रमाणात मोठी गर्दी असेल तिकडे, त्याच्यामुळे आम्हाला ट्रॅफिक म्हणजे साधारणतः श्री बुद्धीची स्कूल आहे. आता ह्या स्कूलच्या पाठीमागूनच ट्रॅफिक आम्हाला लागलं. म्हणजे अजून तरी आम्ही जिथे पोचायचे तिथे त्याच्यापासून आम्ही बरंच लांब आहोत, कारण तिथे पुढे ऑटो पण जात नाही. तेवढं म्हणजे जाम झालेलं, ट्रॅफिक भरपूर झालेलं आहे. आणि दुपारचे साधारणतः 1, 2 वाजलेत काहीतरी, 2चा टाईम आहे आणि ट्रॅफिक एवढंच जास्त आहे. आणि सर्व काही गणपती निघालेले आहेत रस्त्यावरती, कारण जे विसर्जन आहे ते सर्व गणपतीचं भुगाव चौपाटीला होणार आहे. त्या मोठ्या गणपतीचं जे लहान मूर्त्या आहेत 6 फुटाच्या, त्या मूर्तीचं विसर्जन जे आहे जवळचंच आहे आशिष तलाव, तिथे होणार आहे. जिथे आमच्या मूर्तीचं पण केलं होतं विसर्जन. सो मोठ्या मूर्त्या आहेत आणि त्या भरपूर लांब येतात, त्याच्यामुळे सकाळीच निघतात. आणि जे बाकीचे छोटे छोटे मंडळ असतात किंवा घरात घरगुती गणपती असतात ते सर्व रात्रीचे निघतात. तर रात्रीचा पण ब्लॉग मी इथेच टाकलेला आहे, तो पण कंटिन्यू करा आणि नक्की बघा आणि कमेंट करून सांगा कसा वाटला. ही जी प्रचंड अशी गर्दी तुम्हाला दिसते ना, ती गर्दी आहे फक्त चेंबूरच्या राजाला बघण्यासाठी. आणि हे सर्व पब्लिक जे आहे पाठीमागून आले, आम्ही पण मागे होतो, मागून आम्ही चालून पुढे आलो आहे, कारण मूर्ती समोरून व्यवस्थित दिसते. तसेच सर्वजण पाठीमागून पुढे आलेत. ही सर्व मुंबई चेंबूरची पब्लिक आहे. आणि हा जो ब्रिज आहे खाली मोनोरेलचा, मेट्रोचा, तो पूर्णपणे भरलेला आहे, फुल गर्दी आहे इथे. आणि एवढी जी म्हणजे भयंकर, आता तरी ह्या वर्षी आम्ही उशिरा आलो, आता आम्ही लवकर येतो आणि एवढं जी गर्दी अफाट असते ना. आणि जैनेशला तर एवढा आनंद झाला आहे ना, कारण त्या ढोलच्या आवाजाने तो खूप खुश झाला आहे. आणि बाप्पा तर एवढा मोठा आणि भयानक असा प्रचंड मोठा दिसतोय ना दिसताना. तुम्ही ही जर मूर्ती समोरून बघाल ना, आणि कोणताही नवस मागा या बाप्पाकडे पूर्ण होतो. हा नवसाचा चेंबूरचा राजा आहे, सर्वांच्या मन्नत पूर्ण होतात इथे. त्याच्यामुळे लोकांची गर्दी बघून तुम्हाला कळलंच असेल की बाप्पाचं बोलतात ना किती मोठी महिमा आहे बाप्पाची. सो असंच व्हिडिओ कंटिन्यू करा आणि आवडलं तर लाईक करा.
आणि मस्त असे दर्शन झालेले आहे आणि बाप्पा आम्हाला सोडून चाललेले आहेत. सो गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. तर आता आम्ही पुढे आलेलो आहोत आणि ह्या आहे चेंबूरचा सम्राट. आणि याच्या मागे एक मागे एक भरपूर अशा मूर्त्या आहेत ज्या तुम्हाला मी पुढे दाखवेलच. आणि आम्ही वन डेमध्ये हे सर्व काही दर्शन केलेलं आहे, कारण गणपती घरी असल्यामुळे आम्हाला बघायला जाता येत नाही, भेटतच नाही. सो आम्ही एकाच दिवशी निघतो, त्या दिवशी आम्हाला सगळे काही गणपती बघायला भेटतात. आणि अशा प्रकारे आम्ही दुपारी निघालेलो आहे, पुन्हा संध्याकाळी पुन्हा राहिलेले गणपती बघायला येणार आहोत. सो आता आहे हा चेंबूरचा सम्राट, त्याच्यानंतर पाठीमागे आहे चेंबूरचा राजकुमार, त्याच्यानंतर चेंबूरचा समर्थ. हे सर्व चेंबूरमधल्या मोठ्या मोठ्या मूर्त्या आहेत.
आणि हा समोरचा जो आहे तो चेंबूरचा लाडका आहे आणि दोन्ही मूर्त्या एकत्र येतात आहे. तुम्ही गर्दी बघू शकता. रात्रीच्या 10 तर वाजून गेले, 10:30 वाजले असतील. तर 10 वाजता 10:30ची गर्दी बघा किती आहे, कारण 12 वाजेपर्यंत वाजवण्याची परमिशन आहे, त्याच्यामुळे पूर्ण पब्लिक रोडवरती आहे रात्रीची एवढ्या. आणि 12 वाजेपर्यंत या मूर्त्या इथेच वाजतील, पुढे जाईपर्यंत तर जाणार नाहीत तेवढ्या पुढे, पण त्या इथेच व्यवस्थित वाजतील आणि नंतरच पुढे जातील. तर अजून तर तलाव तर खूप लांब आहे, पण इथेच त्यांना 10 वाजलेत. मग विचार करा मूर्ती कधी जाईल. आमची ही मूर्ती अशीच आम्ही वाजवत घेऊन जातो, मस्त नाचत वगैरे घेऊन जातो. 1 वाजेपर्यंत आम्ही तलावापर्यंत पोचतो आणि त्याच्यानंतर आमचं विसर्जन असतं. सो रात्रीचा माहोल बघा किती झालेला आहे. आणि हे जे आहे समोरचे जे मंडळ आहे त्यांचे 50 वर्ष पूर्ण झालेले आहेत. तर एवढी छान मिरवणूक काढली ना त्यांनी, ते मस्त लेझिम वगैरे आहे आणि नाचत चाललेलं आहे लेझिम. छान आहे. रॅली व्यवस्थित आणि मस्त अशी रॅली काढलेली आहे. आणि बघा रात्रीचे जंगल किती झालेलं आहे.
रोडवरती एक माणूस तुम्हाला दिसणार नाही पावसाळ्यामध्ये. एवढं छान वातावरण, छान चालू वातावरण आहे इथं. आणि अशा प्रकारे इथे पुष्प.